नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AIOSMTECH चॅनलवर. मी आहे तुमचा मित्र नाझीम शाह. आज आपण जाणून घेणार आहोत बांधकाम कामगार नोंदणी renewal कसं करायचं. जर तुम्ही बांधकाम कामगार असाल आणि तुमची नोंदणी रिन्यू करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी BOCW Maharashtra अशा प्रकारे टाईप करायचं आहे. टाईप केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला फर्स्ट लिंक भेटेल, त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस दिसेल. मित्रांनो, खाली स्क्रॉल करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी नवीन रजिस्ट्रेशन जर करायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला क्लेम करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी क्लिक करू शकता आणि जर तुम्हाला renewal करायचं आहे तर तुम्ही या ठिकाणी क्लिक करून घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे फॉर्म ओपन होईल. आपल्याला या ठिकाणी ड्रॅग डाऊन करून न्यू renewal यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आणि प्रोसीड टू फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचा सर्व बायोडाटा जो आपण याआधी फिल केलेला आहे तो बायोडाटा या ठिकाणी बाय डिफॉल्ट येऊन जाईल. प्रक्रिया एकदम सोपी आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एकही स्टेप मिस करू नका. नंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कामगाराच्या कामाचे स्वरूप या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपण हेल्पर घेऊयात. आपला जो काही असेल मेसन वर्क, सेंटरिंग वर्क तुम्ही या ठिकाणाहून घेऊ शकता. माझ्या केसमध्ये हेल्पर आहे. त्यानंतर मित्रांनो, जारी करण्याचा प्रकार, जो तुम्हाला प्रमाणपत्र आहे तो ठेकेदारीने दिला, डेव्हलपरने दिला असेल तर या ठिकाणी क्लिक करा. ग्रामसेवकने दिला असेल तर ग्रामसेवक यावरती क्लिक करा आणि जर नगरपालिकेतून भेटला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला person with authorisation by municipal corporation or municipal council या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या सर्टिफिकेटवरती डाव्या बाजूला एक जावक क्रमांक दिलेला असेल तो जावक क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि जावक दिनांक उजव्या बाजूला जावक दिनांक असेल ती जावक दिनांक या ठिकाणी टाकायची आहे. नंतर महानगरपालिकेचे नाव टाकायचे.
महानगरपालिकेचा जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. महानगरपालिकेचा जो तालुका आहे तो तालुका घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचा जो काही तालुका या ठिकाणी असेल, पडताळणीसाठी तालुका केंद्र तो बाय डिफॉल्ट या ठिकाणी येणार. तर बाय डिफॉल्ट मेहकर आहे, त्यावरती मी क्लिक करून घेणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जो आपला 90 दिवसाचा काम केल्याचा सर्टिफिकेट आहे, प्रमाणपत्र आहे, तो या ठिकाणी स्कॅन करून घ्यायचा आहे. नंतर मित्रांनो, तुम्हाला आपला प्रमाणपत्र कमीत कमी 200 DPIमध्ये त्याला स्कॅन करायचा आहे, जेणेकरून आपला फॉर्म रिजेक्ट होणार नाही याकरिता. स्कॅन झाल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला सेव्ह PDF यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला प्रमाणपत्र या ठिकाणी सेव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी 90 डेज वर्क सर्टिफिकेट, कामाचे प्रमाणपत्र, चूज फाईल या ठिकाणी तुम्हाला ती फाईल अपलोड करायची आहे. हा आपला प्रमाणपत्र आहे, याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर click to load visiting date यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर खाली या ठिकाणी तुम्हाला कामगार सुविधा केंद्राला भेट देण्याची तारीख निवडायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला अवेलेबल आहे 16च्या नंतर सर्व तारखे, आपण 16 घेऊया. या ठिकाणी डिक्लेरेशन आहे, या ठिकाणी टिक करायचं आहे. टिक केल्याच्या नंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि सेंड OTP on, तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावरती एक OTP गेलेला असेल, तो OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर मित्रांनो, व्हॅलिडेट OTP यावरती क्लिक करायचं आहे. फॉर्म सेव्ह झालेला आहे. Your BOCW application is submitted successfully. Your acknowledgement number या ठिकाणी आलेला आहे. You will be inform via SMS for further process. आपला अर्ज यशस्वीरित्या स्वीकारला गेला आहे. पोचपावती क्रमांक आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे. पुढील प्रक्रियेसाठी आपल्याला SMSद्वारे कळवले जाईल, म्हणजेच आपल्याला SMSद्वारे पुढची माहिती भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर यावरती क्लिक करायचं आहे. याला PDFमध्ये किंवा प्रिंटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बांधकाम कामगार नोंदणी renewal कसं करायचं हे समजलं असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद.